मित्रांनो नमस्कार. तर आज माझा सगळा व्लॉग अस्सल ठाकरी भाषेत आहे आणि आज आहे रविवार आणि आम्ही चालू कपडे धुवायला. मित्रांनो, लोक जाता फिरायला गोवा, मनाली, काश्मीर, आम्ही चालू नईवर. <laughs> हे बघा, आवडं कपडा आत माझं का आणि ते जग एक टप आहे आवडा. आणि जेवण करून चाललो होते आम्ही, भाकरी भुजल्या बा आणि जेवण केला आणि आता कपडे धुवायला चालू. फक्त अंगूच नाही दिला, आता अंग आल्या का धुईल. आणि आता हे बघा, आमची इकडं नय आहे, हे इकडं आमची नय आहे, आमची नय पक्के दूर आहे. आणि चाला पक्का कंटाळा येतो, पण काय येतं आणि देखा कोडा रान आहे आणि आमचा गाव तो तिकडं. तर आता नयवर पोचल्या का मग तुम्हाला आमची नय दाखवतो. हा, ती बघा नय. आणि आम्ही आलो ते आता नयवर आणि बघू आता कुठं जागा भेटतो कपडे धुवायला. अशी वाट आहे मित्रा उतरायला बघा. बघा नंतर. तर मित्रांनो, आम्ही बघा फायनल नदीवर पोचलेलो आहोत आणि आता मी इथं कपडे धुतो. इकडे बघा, इकडे कपडे धुतात आणि तिकडे कपडे धुतात, सगळीकडे कपडेच कपडे धुतात. आणि आम्हाला इथं जागा भेटलाय. तर आता तुझा कट करेन, कट करेन, तुझा कट करेन. दोन टप आणलेत आम्ही आणि एवढे कपडे धुवायचे. आणि आमची नदी बघा, इकडं पण कपडे धुतात आणि इकडं पण आहेत. आणि आमची नदी आटत आले. आणि वेदू बघा आलाय नदीवर. वेदू, पेरू दे दे. हा. मित्र, आता अर्धे कपडे आम्ही पाण्यात भिजत टाकलेत आणि अर्धे एवढे अजून आहेत. आता आम्ही धुवायला स्टार्ट करतो, नाहीतर आम्हाला पक्का टाइम होईल. आज ऊन पण नाही जास्त, काय नाही. आणि आता मोबाईल ठेवतो मा, नाहीतर मोबाईलवर टाइमपास. तर मित्रांनो, फायनली आता आमचं कपडे धुवून झालात बघा. आणि आता आम्ही टप्पात भरतो आणि सरळ घरी जातो. बेकार दमलो तेवढं कपडे धुवून. मित्रांनो, आवडी दमलो कपडे धुवून जामच. आणि आता चालू घरी, कपडे धुतलात. आणि आता माझी व्हिडिओ येटच थांबवतो. तुम्हाला जर माझा ठाकरी भाषेत व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. बाय.